घटक एक जलशिक्षक उपक्रम अहवाल लेखन दोन उपक्रमाचे नाव परिसरातील मातीचे निरीक्षण करणे, मातीचे प्रकार व त्याचे उपयोग नोंदवणे. उपक्रमाचा उद्देश परिसरातील विविध मातींचे निरीक्षण करणे, मातीचा प्रकार, पोत, रंग व उपयोग समजून घेणे, मातीचा शेती, बांधकाम व इतर ठिकाणी होणारा उपयोग ओळखणे, माती संवर्धनाचे महत्त्व समजणे. उपक्रमासाठी नियोजित कालावधी एक दिवस, एकूण दोन तास. साहित्य व उपकरणे. एक वेगवेगळ्या ठिकाणाहून मातीचे नमुने. दोन पारदर्शक बाटल्या. तीन कागद, पेन, वही. चार चमचा, झाऱ्यासारखे साधन. पाच पाणी. छह मोबाईल, छायाचित्रे घेण्यासाठी. उपक्रमाची कार्यपद्धती एक शाळेच्या परिसरातील तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून मातीचे नमुने घेतले. दोन मातीचा रंग, पोत, ओलसरपणा, घटक यांचे निरीक्षण केले. तीन माती थोड्या पाण्यात मिसळून तिच्या थरांचे निरीक्षण केले. चार मातीचा उपयोग कुठे होतो याविषयी माहिती गोळा केली. पाच सर्व निरीक्षणाची नोंद वहीत केली व निष्कर्ष काढला. उपक्रमाची छायाचित्रे. उपक्रम करीत असताना स्पष्ट झालेल्या संकल्पना. एक मातीचे प्रकार वेगवेगळे असतात, काळी, लालसर, वालुकामय. दो मातीचा पोत व घटक त्याच्या उपयोगावर प्रभाव टाकतात. तीन काळी माती शेतीसाठी उपयुक्त असते. चौथ्या वालुकामय माती बांधकामासाठी वापरतात. नवीन काय शिकलात? एक मातीचे विविध प्रकार. दुसरे निरीक्षण कौशल्य कसे वापरायचे. तिसरे मातीच्या उपयोगांची सखोल माहिती. चौथे निसर्गातील संसाधनांचे महत्त्व. निष्कर्ष परिसरात भिन्न प्रकारची माती आढळते. मातीचा प्रकार ओळखून योग्य उपयोग करता येतो. मातीचे योग्य व्यवस्थापन केल्यास शेती व पर्यावरण दोन्ही टिकून राहते. उपक्रमाविषयी आपले मत. हा उपक्रम खूपच माहितीपूर्ण होता. यामुळे प्रत्यक्ष निरीक्षण करून शिकण्याची संधी मिळाली. पुस्तकातील संकल्पना प्रत्यक्षात अनुभवता आल्या. पालकांची मदत. पालकांनी मातीचे नमुने गोळा करताना मार्गदर्शन केले, काही माहिती दिली. मातीचा उपयोग त्यांनी स्पष्ट केला. पालकांचे मत. पालकांना हा उपक्रम खूप आवडला. त्यांच्या मते अशा उपक्रमामुळे मुलांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची सवय लागते आणि अभ्यासात रस निर्माण होतो. सहकार्य घेतलेल्या व्यक्ती. एक विज्ञान विषय शिक्षक. दोन डॉट शेतकरी माहितीसाठी. दोन डॉट पालक. चार डॉट वर्गमित्र. वापरण्यात आलेल्या संदर्भ साहित्यांची यादी. एक इयत्ता नववी.